नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सागर चव्हाण, आपणा सर्वांचं Pranil Group of Companies सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मतकुणी गावामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी ही 2-2.25 एकरची बाग आहे दादांची आणि जवळपास 3 वर्ष झाले ह्यांनी या द्राक्ष बागेला त्यांच्याकडं सुपर सोनाका व्हरायटी आहे, तसेच SS आहे, अनुष्का आहे. आणि ह्यांच्या या बागेमध्ये ह्याने 3 वर्ष झालं जे आपला मशीनचा सेटिंगचा GAचा स्प्रे आहे त्याच्यामध्ये ह्यांनी सलग 1 ते 2 स्प्रे मशीनमध्ये आणि GAसोबत हा झोमागोल्डचा घेतात. आणि आपण त्यांची ओळख आणि त्यांना प्रोडक्टचा बाबा काय अनुभव आला आणि कशा पद्धतीने वापरलं आणि त्यांना म्हणजे काय बाबा पॉईंट कसा अनुष्काला, सुपरला, SSला त्यांना कसे पॉईंट आले किंवा कशा पद्धतीने वापरलं आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. दादा, तुमची ओळख.
मी नमस्कार, मी अमोल पाटील, राहणार मतकुणकी.
बाग आपली किती आहे?
बाग 2.25 एकर आहे.
ओके. आता तुम्ही टॉनिक ह्याच्यासाठी लांबीसाठी
झोमागोल्ड वापरले.
ओके.
हां.
किती वर्ष झाले तुम्ही वापरताय?
2 वर्ष वापरतो.
2 वर्ष झाले.
<clears throat> 2 वर्ष झाले.
तुम्हाला पॉईंटमध्ये कसं वाटतंय काय?
<clears throat> Point चांगला येतो याने, पॉईंट आणि लस्टर चांगला आहे.
चांगलं चांगलं आहे ते, म्हणजे तुम्ही समाधानी आहे या पॉईंटच्यावर.
हो, समाधान आहे. हो हो.
धन्यवाद.